ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता महिपतीला घाबरून जी प्रतिमा कुसुमताईच्या घरातून कायमची निघून गेलेली असते त्याच प्रतिमाला आता साक्षी पाहणार असते आणि त्याचवेळी प्रतिमाला पाहता क्षणी साक्षीला खूप मोठा धक्का बसणार असतो. आणि ज्यावेळी साक्षी आता प्रतिमा जिवंत असल्याची गोष्ट नागराज, प्रिया आणि महिपतीला सांगते त्याचवेळी आता महिपती गुंड पाठवून नागराजसोबत प्लॅनिंग करून आता प्रतिमाला कायमची गायब करणार असतो. 20 वर्षापूर्वी प्रतिमाला कायमची संपवली असल्याचं जे महिपतीने सांगितलेलं असतं तीच प्रतिमा आता समोर दिसता क्षणी आणि जिवंत असल्याची बातमी कळताच नागराजची मात्र पूर्णपणेच फाटलेली असते. आणि जर ती प्रतिमा रविराजांना जर दिसली किंवा सुभेदारांपैकी कोणाला जरी दिसली तर नागराजचं भांडे फुटणार असतं आणि नागराजचं आयुष्य कायमचंच जेलमध्ये काढावं लागणार असतं. आणि त्याचमुळे आता महिपतीला आणि त्याच्या गुंडांना हाताशी धरून साक्षीसोबत मिळून आता नागराज प्रतिमाला कायमचं संपवण्यासाठी गायब करणार असतो. तर आता साक्षी प्रतिमाला कशी पाहणार आणि त्यानंतर नागराज महिपती आणि त्याच्या गुंडांसोबत प्लॅनिंग करून प्रतिमाला कसं गायब करणार आणि गायब झालेल्या प्रतिमाचा शोध आता सायली कसं घेणार हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की जनता चाळीचे आता तिथे महिपतीला खूप मोठं बिल्डिंग उभा करायची असते आणि त्यासाठी तेथील लोकांना तेथून हकलवण्यासाठी महिपती त्यांना त्यांची समजूत काढण्यासाठी आलेला असतो. परंतु तेथील लोक महिपतीचं काहीच ऐकत नसतात आणि त्या क्षणी महिपतीचा आवाज प्रतिमाच्या कानी पडलेला असतो आणि महिपतीला प्रतिमा पाहते आणि त्याचवेळी 20 वर्षांपूर्वीचा भूतकाळ प्रतिमाच्या डोळ्यांसमोर उभा राहतो की हीच ती व्यक्ती आहे जिने आपल्याला जळक्या लाकडाने आपल्या चेहऱ्यावरती व्रण निर्माण केले आहेत आणि आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि महिपतीला घाबरूनच आता प्रतिमा कुसुमताईच्या घरून कायमची दूर पळणार असते. परंतु नियतीच्या मनात मात्र अजबच खेळ निर्माण झालेला असतो आणि प्रतिमा जरी कुसुमताईच्या घरातून गायब झाली असली किंवा प्रतिमाला जरी आता नागराज आणि महिपतीने डांबून ठेवलेलं असलं तरी सुद्धा आता तिथपर्यंत सायली पोहोचणार असते. इकडून प्रतिमा जनता चाळीमधून आता महिपतीला घाबरून पळत सुटलेली असते, तोपर्यंत तिकडून कुसुमताईची काळजी करत आता सायली तिच्यापर्यंत पोहोचलेली असते आणि मायलेकी आता एकमेकीला धडकतात, परंतु एकमेकींचा चेहरा न पाहिल्याने आता दोघीही एकमेकींपासून खूप दूर गेलेले असतात. नियतीने एका क्षणासाठी मायलेकींची भेट घडवून आणलेली असते, परंतु दुसऱ्या क्षणाला त्या दोघीही कायमच्या दूर झालेले असतात. तर इकडे आता महिपती साक्षी, नागराज, प्रिया चौघेही बोलत असतात आणि साक्षी महिपतीला सांगत असते की आता जनता चाळीमध्ये तर ती कुसुमसुद्धा राहते आहे, तिथेच आता सायली आश्रमातील मुलं राहत आहेत आणि आपण जरी आता काही कोणता ना कोणतं प्लॅनिंग करून त्यातील लोकांना धमकवून किंवा जीवे मारण्याची धमकी देऊन जरी तिथून हकलवण्याचा प्रयत्न केला तरी ती कुसुम काही शांत बसणाऱ्यातली नाही. एकतर आपण मधुभाऊंना जेलमध्ये टाकून खूप मोठी चूक की आपल्या हातून घडलेलीच आहे आणि ती केस आपण सांभाळतो आहे, कसं तरी त्या केसमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आता जर आपण जनता चाळीतल्या लोकांना बाहेर हकलवण्याचा तेथून प्रयत्न केला किंवा जर आता लगेचच काही ॲक्शन घेतली तर आपण खूप मोठ्या अडचणीमध्ये अडकू शकतो. तर साक्षी महिपतीची समजूत काढत त्याला सांगत असते की आता आपण काहीही नको करायला आणि कोणतीही गोष्ट आता हातात घ्यायचीच नाही, कारण तो अर्जुन सुभेदार हात धुवून आपल्या मागे लागला आहे. त्याच्या हाती जर आपल्या विरोधात एकही पुरावा लागला ना तर आपण संपू शकतो. तेव्हा आता साक्षीचं म्हणणं नागराज आणि प्रियाला पटलेलं असतं, परंतु महिपतीला ते काही पटतच नसतं. परंतु नागराज महिपतीला सांगतो की साक्षी जी बोलते आहे तेच बरोबर आहे, कारण आत्ता जर अर्जुनच्या हाती आपल्या विरोधात काही धागेदोरे लागले ना तर एकासोबत आपण सर्वच जण अडकू शकतो, आपण थोडा वेळ काढूया. आणि त्याचबरोबर साक्षी सांगते की तो रविराज किल्लेदारचाही आपल्यावरती संशय जरासा वाढायला लागला आहे. तो त्याला आपण पाहिलं ना की कसा विरुद्ध प्रश्न विचारायला लागला आहे तो आपल्याला. जर आपल्यावरचा त्याचा विश्वास ढळला ना तर तो केसही सोडून देऊ शकतो. आणि प्रियाला ती सतत सांगत राहते की तू काहीही कर, परंतु त्या रविराज किल्लेदाराला आपल्या मुठीत ठेव. तर त्यानंतर साक्षी आता महिपतीला सांगते की मी जरासं त्या चैतन्याशी भेट घेऊन येते, कारण जर अर्जुनच्या हाती कोणते पुरावे लागले असतील तर आता चैतन्याला थोडासे प्रेमाचे चार शब्द बोलून अंजारून गोंजारून काहीतरी करून ते पुरावे आपल्याला हाती घ्यावे लागतील ना. आणि तो चैतन्य खूपच चालाक आहे. अर्जुनच्या हाती जे काही पुरावे लागले आहेत ना ते त्यातील एकही गोष्ट तुम्हाला कळू देत नाहीये. इथे ना प्रेमाच्या ऐवजी सतत मैत्रीची बाजू जिंकत चालली आहे आणि काही करून चैतन्याला माझ्या बाजूने मला वळवून घ्यायचं आहे आणि त्यासाठी वाटेल ते मी प्रयत्न करायला तयार आहे, असं म्हणत आता महिपतीला सांगून साक्षी चैतन्याची भेट घेण्यासाठी निघालेलीच असते. तर तिकडे आता ऑफिसमध्ये अर्जुन खूपच अस्वस्थ असतो. सायली त्याला बोलत नसते, सायली भेटायलाही तयार नसते आणि त्याचमुळे त्यातून कल्पनाने अजून आगीत तेल ओतून ठेवलेलं असतं आणि मुद्दाम रडण्याचं नाटक करून सायली कायमची कुसुमताईंकडे गेल्याचं सांगितलेलं असतं. त्याचमुळे अर्जुनला आता आपलीच चूक आहे की काय असं थोडंसं जाणवू लागलेलं असतं आणि सायलीची जाऊन आपणच माफी मागावी असं सुद्धा अर्जुनला मनापासून वाटायला लागलेलं असतं. परंतु अर्जुनचं एकतर्फी मन सांगत असतं की जर मिसेस सायली खूप हट्टी असतील तर त्यांच्यापेक्षा डबल हट्टी मी आहे आणि मी अजिबात मिसेस सायलीची भेट घ्यायला जाणारच नाही. तर तिकडे आता प्रतिमा सापडत नसल्याने कुसुम आणि सायलीचा जीव कासावीस झालेला असतो. पोलीस स्टेशनमध्ये जरी तक्रार नोंदवलेली असली तरीसुद्धा कुसुमला आता प्रतिमाची खूपच आठवण येत असते. तर प्रतिमा इकडे आता सतत तिला महिपतीचा तो चेहरा आठवू लागलेला असतो की हाच तो व्यक्ती होता ज्याने आपल्या चेहऱ्यावरती व्रण तर निर्माण केले आहेत, परंतु त्या व्यक्तीचा मला मारण्यामागचा उद्देश काय होता आणि ती व्यक्ती अजूनही माझा पाठलाग करत त्या चाळीमध्ये तर आली नसेल ना, असं त्याला प्रतिमाला वाटायला लागलेलं असतं. तर इकडे आता प्रतिमा एका मंदिराच्या पायरीवरती बसलेली असते आणि मंदिरातून ती बाहेर पडत असताना इकडून साक्षीची गाडी चाललेली असते. त्याचवेळी प्रतिमाचा चेहरा अचानकपणे साक्षी पाहते आणि साक्षीला खूप मोठा धक्काच बसतो आणि नागराज प्रिया जे काही बोलत होते ते खरं असल्याचं आता साक्षीला समजलेलं असतं. परंतु आजूबाजूला खूप सारी लोकं असतात आणि त्याचमुळे साक्षीला काहीही करता येत नसतं. जर आता प्रतिमाला गोड बोलून जरी तिने गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा प्रतिमा आता तिच्यासोबत यायला तयार होईल की नाही याची खात्री साक्षीला नसते. आणि साक्षी चैतन्याला भेटण्याऐवजी तशीच गाडी वळवते आणि थेट जाते ते लगेचच महिपतीकडे. आणि साक्षी, महिपती, नागराज आणि प्रिया तिघे बोलत असताना साक्षी अचानक एंट्री करते आणि महिपती म्हणायला लागतो की तू तर त्या चैतन्य गडकरीला भेटायला गेली होतीस ना. तेव्हा आता साक्षी सांगायला लागते, ती खूपच घाबरलेली असते आणि म्हणायला लागते, अण्णा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे की तुम्ही आम्हाला सांगितलं की 20 वर्षापूर्वी त्या प्रतिमाचा पूर्ण चॅप्टर तुम्ही संपवलेला आहे, परंतु नागराज आणि प्रिया जे बोलत होते तेच खरं निघालं आहे. प्रतिमा अजूनही जिवंत आहे आणि स्वतःच्या डोळ्याने मी तिला मंदिरातून बाहेर पडताना पाहिलं आहे. तेव्हा आता नागराज प्रिया म्हणत असतात, हे कसं शक्य आहे? आणि नागराज आता महिपतीवर चिडतो आणि म्हणायला लागतो, नागराज महिपती शेठ, तुम्ही तर मला सांगितलं होतं की तिला कायमची संपवले आहे, मग आता प्रतिमासारखी दुसरी बाई तू कुठून निर्माण झाली असेल किंवा तीच प्रतिमा असल्याची खात्री आता साक्षीला आहे की नाही असं नागराज विचारतो. तेव्हा आता साक्षी सांगते की अण्णा जसं म्हणतात ना तसे 113% खात्री आहे मला की ती बाई प्रतिमाच होती. तेव्हा आता महिपती म्हणतो, जर नागराज सेठ असं असेल ना आपल्याला लवकरच पाऊल उचलावं लागेल. तेव्हा आता प्रिया खूप घाबरते आणि म्हणायला लागते, संपलं सगळं, जर ती बाई त्या रविराज किल्लेदाराच्या नजरेस पडली किंवा जर तिने आता आपल्याला आपल्यापैकी कोणालाही जरी पाहिलं तरी ती त्या किल्लेदाराला सर्व माहिती सांगेल आणि तो किल्लेदार जो आपल्या मुठीत होता तो त्या बाईचा ऐकून परत आपल्यावरती केस टाकेल आणि कायमचंच आपल्याला जेलमध्ये पाठवेल. तेव्हा महिपती म्हणतो की असं अजिबात काही होणार नाही, महिपती सगळी कामं चोख करतो आणि जरी माझ्या हातून ते काम अपूर्ण राहिलं असेल तर ते काम मी आजच्या आज आणि आत्ताच पूर्ण करणार असं सांगतो. तेव्हा नागराजकडून महिपती विचारतो की त्या बाईचा तुझ्याकडे फोटो आहे का? आणि फोटो घेऊन तो त्याच्या माणसांना पाठवतो आणि काही झालं तर लवकरात लवकर या बाईचा शोध घ्या आणि हिला कायमची गायब करा आणि गायब केल्यानंतर मला फोन करा असं महिपतीने त्याच्या माणसाला वॉर्निंग दिलेली असते. त्याचवेळी लगेचच महिपतीची माणसं आता प्रतिमाचा शोध घ्यायला सुरुवात करतात. तर नागराज आणि प्रिया इकडे खूपच घाबरून गेलेले असतात. नागराज महिपतीवर सतत चिडचिड करायला लागलेला असतो आणि म्हणायला लागलेला असतो की काय तर म्हणे त्या बाईचा चॅप्टर मी पूर्णपणे संपवलेला आहे, मग ही बाई आता कुठून निर्माण झाली? तू फक्त तिला लाकडाने मारले होतं असं तू म्हणाला होतास आणि त्याच जळक्या लाकडामुळे तिच्या चेहऱ्यावरचे फक्त एक व्रण निर्माण झाले आहेत, बाकी ती काही संपली बिंपलेली नाही. सगळी कामं 20 वर्षापूर्वीची सगळी कामं तू अर्धवट सोडली आहेस असं म्हणून आता महिपतीवर नागराज चिडलेला असतो. तर महिपती नागराजची समजूत काढत असताना अचानक आता महिपतीच्या माणसांचा फोन येतो की तुम्ही ज्या बाईचा फोटो आम्हाला पाठवला होता सेम त्याच सारखी बाई आम्हाला भेटली आहे. तेव्हा आता महिपती म्हणतो की त्या बाईला लगेचच तिथून गायब करा आणि आपल्या अड्ड्यावरती घेऊन या आणि नंतर मला फोन करा. परंतु इकडे आता अर्जुन त्याचवेळी कुसुमताईच्या घरी आलेला असतो, कारण अर्जुनला काही यातील गोष्टी माहितीच नसतात की कुसुमताईच्या हाताला लागल्यामुळे सायली तिथे आली आहे. परंतु कल्पनाने रडण्याचं नाटक करून वेगळा ड्रामा क्रिएट केलेला असतो आणि अर्जुन खरं तर सायलीची समजूत काढण्यासाठी गेलेला असतो आणि सायलीची माफी मागून तिला परत घेऊन येत असतानाच अचानकपणे इकडे महिपतीची माणसं प्रतिमाला गायब करत असतात. सायलीला जी बाई धडकलेली होती ती तीच बाई असल्याचं जाणवलेलं असतं, तिचा स्पर्श सायलीला जाणवलेला असतो. परंतु अर्जुनच्या सांगण्यावरून आता सायली त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही आणि अखेर आता प्रतिमा महिपतीच्या माणसांच्या हाती लागते आणि ती लोकं गायब करून आता महिपतीच्या अड्ड्यावरती तिला घेऊन गेलेली असतात. तर आता महिपतीने जरी प्रतिमाला गायब केलं असलं तरी प्रतिमाला महिपती कायमचं संपवणार का, किंवा प्रतिमा स्वतःच आता महिपतीच्या तावडीतून सुटून आता इकडे कुसुमताईकडे कशी येणार आणि त्यानंतर सायली प्रतिमाला सुभेदारांच्या घरी कसं घेऊन जाणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.